आम्ही चाललो आहे Iskon temple ला.
हम्म यो भिकारी बनून चाललेला आहे.
आम्ही पण आम्ही पण जातो, तुम्ही पण या, आम्हाला भेटा तुम्ही.
चला भावेश, अरे नाही रे, Bhavesh आला.
तर guys, welcome to my YouTube channel.
A भावेशचा भोपळा केलाय, भावेशला मागाय.
आणि आज आम्ही चाललो आहे, कुठे चाललोय आपण?
चल ना,
ए शीतल,
खाल्ले मी पाणीपुरी.
शीतल
आम्ही का खाल्ली? आम्ही पाणीपुरी का खाल्ली? आम्ही पप्पाला बडबड केली असती, आम्ही पप्पाला घेऊन नाही आलो म्हणून.
आता किती खायचं? आता आम्ही बोरकुडी घेत आहे.
भिकार का आया?
अजून काय घ्यायचं?
हे आपलं चपला
दहा रुपये घे धर. ये नाही
ये दो दे दो, ये दो दे दो और ये दो दे दो. तू खाणार का रे?
काय फायदा?
छह रुपये दे. लो, कितना हुआ?
किती झाले?
आंटी ये ये दो ना, कितना? क्या दे दो, चार रुपये का.
माझ्या चॅनलचा शॉर्ट आउट दे. काय फायदा अशी युट्यूबर बहीण असून अशा भिकाऱ्याच्या अवलादमध्ये घेऊन चालले.
दस रुपया
बघा काय किती घाण शिव्या देतात ते.
हे घ्यायचं ना अजून.
यांना काय घेऊनच फायदा नाही आपला.
दिले पैसे संपले.
दे चल ना, चल ना.
तुला पाहिजे?
दे ना, मी काय पाप केलं?
ठीक आहे.
सांग.
मी पण खाणार बोलतो.
ते अजून एक बोरकुट घ्या ना.
अरे चाललोय कुठून आपण?
आज टिळक नगर स्टेशनला चाललो आपण.
चला, इथे माती भेटते.
अरे चला ना, काय थांबता रे?
माती का सांगू का?
हा, मी रोज घेऊन जायचं, मम्मीला पण घेऊन जायचे, सासूला पण घेऊन जायचे.
काही तू जर मला फुटेज पाठवली नाही तर मग बघ,
हम्म.
मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार म्हणून मिनी ब्लॉग.
गिरती ना अभी मैं.
तू मोठा ब्लॉग टाकणार आहे, मी मिनी ब्लॉग टाकणार आहे, तर मला पाठव.
मी दोन्ही टाकणार.
हा मग मला पण पाठव, कारण मिनी ब्लॉग दोघांच्या फुटेज सेम असणार म्हणून बोललो मी. का माझ्या फोनला चार्जिंग नाही, असं नसतंय.
गाय जरा सांगा बरं समजून जरा.
आता माझ्या फोनला चार्जिंग नाही तर मी काय करणार?
गाय ज्याच्याकडे आयफोन सिक्स्टी आहे तरी पण मला बोलतोय.
मी कुत्रा घेणार, कुत्रा. तो बोलला तुम्हाला प्राइस माहिती.
तर गाईज आम्ही आता चाललो आहे फिरायला.
अरे कर चालू, कर चालू, कर चालू.
कुठे चाललोय आपण सांग जरा.
हा खारघर, खारघर Iskon temple.
तो बोलला वीस हजार रुपये.
किती काळ आहे बघा हा.
दादा एवढं बोलला तो वीस. फुकट नाही, आपण कमी करू. तो थोड्या दिवसांनी होईल.
काळा आहे आता काय कर, नजर लागले करप.
एक काम करा, तुम्ही दोन महिन्याच्या नंतर जावा ना.
वाव बघा काय.
आम्ही आता कुत्रा घेणार आहे. आम्ही आता बघून आलो आहे कुत्रा.
तर गाईज आम्ही आता फिरायला चाललोय. आता सकाळचे किती वाजले आहेत?
मी भिकाऱ्याच्या आवलीत आहे.
नाही, मी नाही जाते.
गाईज, हा आमच्या सोबत नाही येते.
मला घरी काम आहे.
कारण त्यांनी टॅटो घेतलेले आहेत.
मला घरी काम आहेत.
काय काम करतो?
आता मला पाणी भरायचंय. पाणी भरणार, भांडे घासणार, लादी पुसणार, झाडू मारणार, काम आहे.
बाबो, माझ्या नवऱ्याला शिकव थोडेफार.
तुझा नवरा उपाट तोंडे आहे,
आई शपथ. जया, बघ काय बोललो तुला.
मेरे को भी लो वीडियो में प्लीज. ये लोग हमने अकलम तकलम
उपाट तोंडे आहे ना.
पत्तू पाया पत्तू देती मामा की दुकान होती.
हा हा पाट कापला तर मग बघत.
अरे सटकू राहिली ती.
चल पुढं परत.
हा जर पाट कापला माझा तर मग बघत.
चाव तुला चाव.
मला कंटिन्यू घे ब्लॉग मध्ये, व्ह्यूज वाढतील धडा धड धडा धड.
गाईज, बघा बघा काय बोलतोय. व्ह्यूज वाढते, व्ह्यूज वाढते.
हे यांच्या अशी भिकारगिरी चालू असते. हे आमच्या घरातले हे लोक आहे ना, Tom and Jerry, Tom and Jerry. हे यांचा सदा ना कदा, हे सदा ना कदा यांचे झगडे चालू राहतात.
ओय, मी कोण आहे? तो माझ्या संगती वाढतो मी.
बघा काय रिक्षाला हात लावती रे, जरा सांगा.
ए मेंटल आहे ही पोरगी.
नाही नाही सांग बरं ते जगातली त्या जगाबद्दल काहीतरी सांग या लोकांना.
काय मी बघा, मी बघा कोणत्या कपड्यावर आहे आणि हे दोघे बोलतात की ह्या कपड्यावर घेऊन चला. अरे देवाच्या दारात अशा कपड्यावर जायचं का? कपडे दाखव, कपडे दाखव, कपडे दाखव. हे बघा हाफ चड्डी, टी शर्ट. अरे हे काय शोभतं का? अरे ही कोणती पद्धत आहे देवाच्या घरात जायची? काय बोलतात? आणि स्वतः बघा कोणते किती, स्वतः बघा किती नटून खटून चाललेत.
किती काय हा बघा.
काय फायदा युट्यूबचा पैसा येतोय काय, कुठं करतात?
आयो.
हा भावाला एक जोडी कपडे पण घेऊन देऊ नाही शकत. हा असं देवाच्या दारात असं स्वतःची बॅग माझ्या खांद्यावर दिली, कुली वाटतोय मी.
असं बरोबर आहे.
नमस्कारम बेंगलुरु.
हे बघा, असं करा, असं असं.
शी
तुम्हाला पप्पी
या वर्षी अकरावा आपल्याला असं सारं
पप्पी दे रे, पप्पी दे, पप्पी दे रे काळ्या. नाही, तू असं दे, असं थांब.
क्लोजअप.
असं नाही का बघा. नाही, नको, नाही नाही
नाही
नाही ना, ब्लॉक काढते बघ. पाचशे रुपये. आपण बटर विचारू खायला. बटर विचारू, विचारा. ए, ब्लॉक काढते मी. विचार, तुला माहिती आहे प्राइस? हे वाले विचार, हे वाले, हे वाले किती काय?
पन्नास रुपये पाव.
काय घ्यायचं? घ्यायचं ले मागे. अच्छा, तुम्हाला कोणची पाहिजे होती हो? व्हिडिओ काढू का? अयो अयो, ब्लॉग मध्ये काय हे घ्यायचं?
कितने का है?
हे आयफोनला कसं लावणार तू? एअरपॉड
आयफोन का कितने का है? आयफोन का आयफोन का सौ.
कितने का? किती आयफोन का? बंद पडलेला असतं मग.
बंद चालू आहे ना.
एअरपॉड नाही क्या?
हो, बघा ना, एकदा चेक करून बघा पाहिजे तर.
कुठे आहे ना चिंता?
काय यांचं ठीक आहे. हे लोक चांगले पद्धतचे सुशिक्षित दिसतात.
चला, मना करते. आली, चला, आली, चला बसू.
हे हे नाही, त्या बाजूला जायचंय.
माहिती का, माहिती ट्रेनचा
हे डोक्यात मेंटल आहे.
आता तिकीट काढून आरसात पकडलं तर?
हम आली बादशाह.
तुम्ही लोक गेले का? हा, मग चला.
गाईज जर पकडलंच तर ह्या लोकांनी
तिकीट काढ.
ह्या ह्या लोकांनी चांगले कपडे घातलेले. मी इथं भिकारी आहे.
ह्याच्या नुसतं कपड्याच आहे.
ह्यांना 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 न धरता मला धरला मग.
बोलायचं.
अरे नाही मारत. I am a YouTuber bro.
ऐका, जर आम्ही तिकीट नाही काढले आणि आम्हाला पकडलं ना, तर आम्ही काय करणार आहे?
मी युट्यूबर आहे. गाईज, मला पण सबस्क्राईब करा.
आम्ही आहे ना डायरेक्ट कोणातरी अटकचा ह्याला करू, अटकाला.
माझ्या युट्यूबच्या चॅनलचं नाव आहे निशांत साळवे.
चला.
हा, उतरूया.
तर काय, आता मला चक्कर यायला लागली इथं बसून ट्रेन मध्ये.
चला घ्या.
भेट ना डायरेक्ट तिकडे आम्हाला. किती लांब नाही रे, इस्कॉनलाच भेट डायरेक्ट. स्टेशनच्या बाहेर उतरलं खारघरला सोबत गेलो.
नको नको नको, सोबत घेऊ.
मग खारघरला उतरू आपण, तिकडून येतील ते लोक. येलो वाला घ्यायचं ना
बघा गाईस, एवढा काळा कलर कधी बघितला असेल का तुम्ही?
तू हो इकडं जाशील बाहेर तशी.
मला तर ते. तू मोठं ना.
मला राहू दे ना तिकडं. अहो ठीक आहे, मग ही माणसं बघून आम्ही कमी करत होते थोडा, मग त्याला नाही परवडत आम्हाला बोलायचं ना.
नाही बरोबर आम्हाला बाबा, तू सोडून दे.
हा सोडून दे विषय, नाही घेऊन द्यायचं तुला. त्याला दोस्त नाही केले आम्हाला पासून.
ये गाईस, तो आम्ही आता निघलोय रस्त्याला इस्कॉनच्या
कुठे
कोणच्या रस्त्याला?
इस्कॉनच्या इस्कॉनच्या रस्त्याला आम्ही चलो.
किती झाले आपले?
वीस वीसच्या चाळीस पचास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर सौ रुपये हो गया.
आणि आमची भांडणं झाले बघा गाईज, खूप पैसे याच्याकडे.
नाही दादा, हात आता घे, हात आता घे.
दादाला तर ऐकायलाच येत नाही वाटतं.
दादाला ट्रेन पासून ऐकायला येते.
ती बाई बी बोलतीये साईडला उभा राहा, साईडला उभा राहा.
गाडी येते ना एखाद्या गाडी हा मारला फटका.
दादाला आता भांडणार आहे मी ट्रेन मध्ये, आता परत गेल जाताना. याची काळजी असते माहिती का, छोटा आहे ना सगळं म्हणून.
दाखव दाखव.
बोल.
जाताना केक घेऊन जायचं होतं.
बघा इकडे झेंडा बांधतात. इकडे काय दाखवतं? इकडे सगळं रोड नाही, तिकडे आहे. तिकडे दाखव. अरे मला नको रे, फेमस नाही व्हायचं मला. गरीब गरीब. हाय गाईस, तर आम्ही फायनली पोचलो आहे इस्कॉनला. अजून चलो, तर आता आज जायचंय आणि इकडं सगळे ट्रेडिशनल कपडे घालून आले. थांबा थांबा थांबा, काय इथं आम्ही व्हिडिओ मी व्हिडिओ काढतोय. हाय गाईस, आम्ही आता इस्कॉनला आलो आहे
हॅलो गाईज, तर आम्ही Iskon temple ला
आलोय. तर इकडे सगळे, ओ my God, आम्ही रूल्स तोडला वाटतं. ओ my God, finally चालू झालंय. तर ते लोक पुढे गेले आणि आम्ही दोघंच इकडे राहिलोय. चलो, फर्स्ट इधर आके पाणी पी रहे सब. सगळे इथे आणि पाणी प्यायला लागले. सगळ्यांना खूप ताण लागलेली म्हणून सगळे पाणी प्यायला लागले.
नाही थंड नाही, थंड आहे.
बघू शकता पाणी चालू आहे आता, पाणीचे कार्यक्रम.
लाव.
तर गाईस, आम्ही चाललो आहे आता आत. बघू शकता, खूप भारी भारी तुम्हाला इकडे भेटणार आहे. बघा, हे बघा गाईस. अरे माझा अवतार काय गाईस, इथं बघू शकता. बघा, शेवटी माझा. इथं आम्ही आता चप्पल काढणार आहोत. ए, आपल्या चप्पल एकच टोमॅटो. चला.
तर सगळं तर आम्ही चाललोय आत. हा बघा ज्या दादा, दीक्षा वहिनी बघा. हा बघा अंशू. अरे पडतोय पडतोय. हाय व्हिडिओ चालू आहे. अरे फुकट जेवण असतं, आम्ही आता जेवणार आहे. चला आता आम्ही सगळे रिअल वाले म्हणजे मंदिरात चाललोय. तर तुम्ही बघू शकता इकडं, वाव काय भारी आहे. हे बघा ही लाइटिंग आहे किती भारी. आता जर जरा इथं अजून काहीतरी बनवणार आहे आणि बघू शकता तुम्ही किती भारी आहे गाईस. हे बघा आम्ही तिथून ते लाल वाली लाईट दिसते त्याच्या पलीकडून चालून आलो, खूप रिक्षामध्ये होतो. त्याच्यानंतर थोडा थोडा वेळ चालायला लागला. तर गाईस तुम्ही जर आले ना तर खारघरला या. अजून खारघरवरून वीस रुपये शेअरिंग रिक्षा ऑटो करून तुम्ही इथे येऊ शकता. आम्ही फक्त वीस रुपयामध्ये इकडे आले, वीस रुपयामध्ये सगळ्यांचे वीस रुपये. गाईस तर तुम्ही पण येऊ शकता इकडं, तुम्ही या नक्कीच इकडे व्हिजिट करून जावा, खूप भारी आहे. सो गाईस आम्ही चलो बघू शकता हम लोग जा रहे हैं गाईस.
आता सगळे पुढे आम्ही चाललो आहे. इकडं भजन चालू आहे गाईस, हे बघू शकता तुम्ही. गायमुख, हे गायमुख आहे आणि तुम्ही बघू शकता इथं खूप भारी आहे. इथं सुकून प्लेस भेटतंय गाईस, तर तुम्ही येऊ शकता इथं प्लीज गाईस. हे बघा गाईस, तुम्ही इथं आले तर व्हिजिट करून नक्कीच जावा. बघू शकता गाईस तुम्ही सगळं खूप भारी. हा इकडं चालू झाला, इथं गीत चालू आहे देवाचं आणि हा इथंच चालू झाला. देवा रे देवा. आणि इकडून पहिली चालू झाली यांची पाया पडून.
हसायला लागले ह्यांना बघून हसते मी.
तर आम्ही पण चाललो आहे, चला. आणि इथं सगळे आहे बघा, गँग ही गँग पण बघा. आणि गाईज तुम्ही तर मला बघितलंच नसाल, मग तुम्हाला दाखवू का मी कोण, तर बघा. हाय गाईज, तर आज दीक्षा वहिनीचा चॅनलचा व्लॉग मी काढतोय, कारण दीक्षा वहिनी बिझी आहे टेम्पल मध्ये.
हाय गाईस, बघा इथं हा टेम्पल मध्ये खूप भारी भारी आहे.
चला ना आपण जाऊ, फोटो वगैरे घेऊ.
वाव, हे बघा ह्यांच्या मूर्त्या, हे बघा अगरबत्त्या खूप भारी भारी आहे. वाव गाईस, किती भारी भारी आहे.
हे बघा किती सुंदर लाल कृष्ण आहे.
घ्यायचे का?
गणपती बाप्पा, लक्ष्मी, कृष्णा भगवान. हा बघा इथं, वाव सो ब्युटिफुल यार. बघू शकता तुम्ही गाईस, इथं बघा. Wow wow guys, see here.
अरे ते वहिनीला तस्वीर घ्यायची होती.
वाव, इधर तो खाने का है डायरेक्ट.
ते प्रज्ञा रुचिता वहिनीला.
कशाला
जान बोलू आपण आतमध्ये नाही गेलो ना.
गाइस ये देखो, वाओ गाइस देखो
हे का रे साठ रुपये, साठ रुपये वाटतंय.
गाइस, देखो आपको इधर कितना में कितने रुपए में मिलेगा. देखो इधर साठ रुपये, सिर्फ साठ रुपये.
साठ
गाइस तुम्ही बघा इथं, इकडे शंभरला आहे.
हे शंभर.
तर आता आरती वहिनी इकडे कॉस्ट बघतीये, तसं जाऊन आपण अगरबत्ती बघू.
काय प्राइस आहे?
वाव बघा गाईस, सो खूप भारी आहे. ह्यांचे स्मेल तर wow, so nice guys. Here और ये भी सौ रुपये ये लगता है. हाँ, सौ रुपये है. वाव गाईस, तिकडे टेडी बेअर आहे. आपण इकडून जाऊ. सिट ए, या ना इकडे या. ओ गाईस, या साईडला तर आपण आलो. वा.
हाँ, ये दिखाएगा.
उनकी तिरछी नजर दिल से हटती नहीं.
काय करायची तलत लय लांब आहे. पाऊस नाही लागला. ए चिंट्या, तलत लय लांब आहे.
चला ना यार पटपट.
दांतों से रेशमी डोर कटती.
डायरेक्ट चेंबूर.
नको नको.
तर बघा गाईज, आमची लाइटिंगची रिक्षा आहे.
खूप भारी वातावरण आहे.
वाव,
मुंबईचा पाऊस.
मुंबईचा पाऊस. बेबी कुठे आहे? या सगळेजण भेळ खायला.
खूप भूक लागलेली आम्हाला. आता कुठं जाऊन
हम्म.
मी विचार करते रात्रीचं चोरी ना.
हे तिथं काहीतरी होत, मला नाही माहित.
नाही
अरे
मला काय माहिती.
अरे पण मी तुला दिल तर तू बोलते मला कसं काय माहिती हाय. चल सॉरी. अरे माया खिशात नाही यांना.
बेटा. नाईटचा व्ह्यू बघा गाईज. हा बघा गाईस, ह्याला तर बघा पान खाऊन फुल फुल झालाय. ह्याला तर हे यो यो तर दमलाय म्हणून हा बसून घेतला. इथं बघा कसे बघता ते.
हे बघा गाईस, हे दोन कपल आहेत. ओ my God.